नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी वाढल्याने आज शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शिरढोण पूल पाण्याखाली गेला असून या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. कुरुंदवाड आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून ही कारवाई करण्यात आली असून नागरिकांनी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. त्यामुळे कुरुंदवाड, इचलकरंजी या दोन शहरांचा संपर्क तुटला आहे. अतिवृष्टीमुळे पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढत असून नदीने धोक्याची पातळी गाठल्याने कुरुंदवाड शिरढोण पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. संभाव्य धोका ओळखून आपत्ती व्यवस्थापन विभागाने वेळीच खबरदारी घेतली आहे. स्थानिक पोलीस व प्रशासन यांच्याकडून संबंधित ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या निर्णयामुळे नागरिक, शेतकरी, विद्यार्थी व प्रवाशांनी काहीसा त्रास सहन करावा लागणार असला तरी जीवितहानी टाळण्यासाठी हा उपाय महत्त्वाचा ठरणार आहे. प्रशासनाने पर्यायी रस्त्यांचा वापर करून सहकार्य करावे. तसेच पावसाची स्थिती लक्षात घेऊन प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. नदीच्या पाण्याची पातळी अधिक वाढल्यास आणखी काही भागांमध्ये वाहतूक बंद करण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले आहे.